जे फॉर्म्युलेशन वापरतो कुठेतरी तिथे नाईन्टी थ्री पर्सेंट इफेक्टिव्हिटी आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. मला त्याच अनुषंगाने तुम्हाला विचारायचं आहे, मग हेअर डॉकमध्ये नेमके अशा कुठल्या वेगळ्या ट्रीटमेंट्स रुग्णांना दिल्या जातात किंवा वेगळेपण हेअर डॉकचं नेमकं काय, त्याविषयी प्रेक्षकांना काय सांगाल?
Hair Doc hair क्लिनिकमध्ये आपण कस्टमाइज ट्रीटमेंट देतो. कस्टमाइज ट्रीटमेंट म्हणजे प्रत्येक पेशंटचं कारण वेगळं आहे, ते शोधून त्या हिशोबाने ट्रीटमेंट दिलं जातं. त्यामुळे वेग-, प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगळी असते. आणि हे कारण शोधण्यासाठी लेटेस्ट जे इक्विपमेंट्स आहेत, जसं की स्कॅनिंग आहे, या त्याच्याने आपण प्रॉपर निदान करतो आणि मगच उपचार सुरू करतो. तर या प्रकारे जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो, जसं मी आधी सांगितलं की हे प्रॉब्लेम एक इंटरनल प्रॉब्लेम आहे, त्याला इंटरनल मेडिसिन द्यायला लागतात, लेटेस्ट जे ॲडव्हान्स सप्लिमेंट्स दिले जातात. सोबत एक्सटर्नली सुद्धा आपण त्यांना मेडिकेटेड ऑइल देतो, मेडिकेटेड शॅम्पू देतो, लेझर ट्रीटमेंट देतो, सोबत रूट ग्रोथ ट्रीटमेंट देतो. त्याच्यानंतर U S F D A approved जे फोटोसिंथेसिस ट्रीटमेंट आहे ते देतो. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्याचा प्रॉब्लेम असं इतक्या लवकर क्लिअर होतो आणि मुळापासून क्लिअर होतो. आता Hair Doc hair क्लिनिकचं जे ट्रीटमेंटचं वैशिष्ट्य असं आहे की ते एकतर सेफ आहे, नॅचरल आहे, कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे आणि रिसर्च वर्कने तयार झालेलं आहे. चाळीस वर्षापासून सगळ्या प्रकारच्या केसांच्या समस्यावर उपचार देत आहे.